हाय, नमस्कार सर्वांना. Harshuchi mammy या चॅनलवर तुमचे सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज मस्त बाजरीच्या भाकरी आणि कांद्याची पात करत आहे. बघा, मस्त अशी लुसलुशीत आहे कांद्याची पात, एकदम भारी मस्त. आज बाजरीच्या भाकरी आणि कांद्याची पात, ते पण मठाची डाळ टाकून करायची आहे. तर कोणा कोणाला आवडते कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
मम्मी, काय करते?
आज मस्त कांद्याची पात करायची आहे. तर आता इथं मठाची डाळ घेतलेली जवळ, त्याच्यात पाणी आणून आण ग. चवीनुसार मीठ आहे. मस्त असं मीठ टाकून दिलं आणि त्यानंतर छान असं परतून घ्यायची. हे का, मस्त अशी झटकी फट होती कांद्याची पात. त्यासोबत बाजरीच्या भाकरी, जवळच्या भाकरीसोबतच छान लागती. तर तिखट काढले, हिरवी मिरची आणि लसूण बारीक केलेला आहे मिक्सरमध्ये. आपण अजून एक त्याला घालून घेऊ. तर इथं मस्त आता डाळही शिजली आणि कांद्याची पात आहे ती मस्त अशी शिजलेली आहे. पण धुपणामुळे ना थोडीशी वाफ येते ना, त्याच्यामुळे थोडासा व्हिडिओ एक होते. तर आता मी जे तिखट काढेल ना ते टाकून देते त्याच्यात. तर ते पूर्ण टाकून देते मी तिखट आणि मस्त कांद्याची पात.
भाऊ, 5 मिनिटं.
काय म्हणली?
जास्तीत जास्त 10 वर्ष झाले मी कांद्याची पात खाल्लेली नाही आहे आणि केली पण नव्हती. तर आज 10 वर्षाच्या नंतर आज कांद्याची पात केली आहे. तर असं झालेलं आहे मला कधी खावं कधी नाही. तर आता आहे ना हे तेल टाकून देते.
तोंडाला पाणी सुटलं का ते?
मग तोंडाला पाणी सुटले, कारण की ना माझी एक आवडीची भाजी आज, आवडीची एकदम असं.
खूप.
मी घालते तुझी जा, मला नाही आवडत.
आ.
हा, दे की.
या शेड पण.
पच मस्त. तर असं वाटतंय मला कधी खाऊन कधी नाही असं झालेलं आहे. हे पहिलं खाऊन घेणार आहे आता भाजी आणि भाकर, बाजरीची भाकर आणि कांद्याची पात. तर चला, आता मी घरामध्ये नेते आणि मस्त ताव सुरू करते. तर चला मग, आज मस्त भाजी केलेली आहे, कारण की 10 वर्ष आज पहिल्यांदा इतक्या वर्षाच्या नंतर भाजी खाते ना कांद्याची पात. आणि असं मस्त तेल टाकलेलं एकदम पचपच डायरेक्टच. हे बघा, मस्त असं जेवण. फोटो काढ हर्ष माझे.
तुझ
तर चला मग, तुम्ही पण या माझ्यासोबत जेवण करायला. आणि आता हर्षूला, दीदीला, दादूला त्यांना नंतर जेवायचंय. मी जेवण करून घेते. का दादू तुला जेवण करायचंय? दादू नंतर का म्हणजे पप्पा सोबत. तर चला मग, मस्त 10 वर्षाच्या नंतर भाजी खायला एवढं. हे बघा, मस्त कांद्याची पात आणि मस्त आता खाऊन बघते कशी झालं.
एक नंबर. तर हर्षिता खाऊन बघते आता कशी झाली कांद्याची पात. तर बदल ना. आता दीदी पण आलेली आहे जेवण करण्यासाठी. आता दीदी पण बसन जेवण करायला. दीदीला पण लय आवडते कांद्याची पात का दीदी?
मला अशी नाही लागत. मला रश्यामध्ये लय आवडते ती रसलेली.
दीदीला रशामध्ये आवडते, पण एवढी भारी झालेली ना.
अशी करणार ना तुम्ही?
एवढी भारी झालेली ना.
अशी बी आवडती मला आणि रश्यामध्ये जास्त आवडते.
मम्मी, मी त्या आईने नाही गेलती का? आपण त्या शेतात गेलतो. त्या आईनं
मला तशी आवडती.
अहो, तशी नाही वाटत ती.
हा, दुसऱ्या वेळेस करून आपण डबल आणणार आहे त्या. दादूला आणि दीदीला पत्तल पातळ आवडती, पातळ कांद्याची पात.
मला अशी बी आवडते.
रस्स्यावाल्या.
मला अशी बी आवडते.
दीदीला अशी पण आवडती, तशी पण आवडती. तर चला मग, कोणा कोणाला आजचा आमचा जेवणाचा बेत आवडलेला आहे तर नक्कीच कमेंट्स करा बरं का. दादू बसला आता जेवण करायला. कशी झालं दादू भाजी आजची?
एकदम भारी. काय?
एकदम भारी, झक्कास.
आणि
मस्त पोंगे आणलेले त्याने सोबत खायला का दादू? हे बघा, मस्त असं जेवण. मग टाका थोडी. थोडी थोडी कमी करा अगोदर. अगोदर कमी करा. थोडी बस उचक बस.
मम्मी.
राजा अंग्रेजांच्याकडे ऊसाचा कारखाना.